तुझा अभ्यास आयुष्या, तसा तर खूप केला मी तुझा अभ्यास आयुष्या, तरी अवघड असे पेपर किती आले किती गेले, तरी अवघड असे पेपर किती आले किती गेले.
वा वा, बहुत सुंदर, बहुत सुंदर. मुकर्रर ताई, मुकर्रर.
तसा तर खूप केला मी तुझा अभ्यास आयुष्या, तसा तर खूप केला मी तुझा अभ्यास आयुष्या, तरी अवघड असे पेपर किती आले किती गेले. आणि शेवटचा शेर आहे, रिकामा राहिला जो काळजाचा कोपरा होता, रिकामा राहिला जो काळजाचा कोपरा होता, तिथे लावायला नंबर किती आले किती गेले, तिथे लावायला नंबर किती आले किती गेले.
बहुत सुंदर, बहुत सुंदर.
मनाच्या बंद दारावर किती आले किती गेले, तुझ्या आधी तुझ्या नंतर किती आले किती गेले.
क्या बात है.
रिकामा राहिला जो काळजाचा कोपरा होता, रिकामा राहिला जो काळजाचा कोपरा होता, तिथे लावायला नंबर किती आले किती गेले, तिथे लावायला नंबर किती आले किती गेले. खूप खूप धन्यवाद.